बीड जिल्ह्यामध्ये काम करताना खूप उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे. माझ्यासारख्या एका सर्वसाधारण कार्यकर्त्यांना काम करत असताना अमोलदादा खूपच लोकांनी प्रेम केलं आणि हे प्रेमाची उतराई होताना काम करताना वाटतंय की लोकांनी आपल्याला एवढं प्रेम दिलं, याच्यातून कधी आपण उतराई होत का? कारण एक सर्वसाधारण घराण्यातून आला असताना जे प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक शब्दाला हिनवलं जायचं की बजरंग सोनवणे, आणि आजही त्यांच्या बुद्धीत तेच आहे, बजरंग सोनवणे. पण लोकांनी दाखवून दिलं की बजरंग सोनवणे नाही, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाचा ही कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे यांना आम्ही निवडून देणार आणि तुम्ही दिले. त्याच्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यातल्या जनतेने एकदा उलटं केलं, एकदा त्यांना दाखवून द्यायचं होतं की बीडमध्ये सुद्धा इतिहास घडू शकतो आणि आदरणीय पवार साहेबांनी दिलेला रास्त जो उमेदवार आहे तो रास्त ठरवून त्याचा एक बहुमान करण्याचा पवार साहेबाचं काम या जनतेने केलं.